नमस्कार, Tiger Times मध्ये आपलं स्वागत आहे. मी विश्वजित गावारी. Tiger Times च्या माध्यमातून आपण निघोटवाडी फाटा या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर येथील काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव विनोद अशोक निघोट. मी दुग्ध व्यवसाय आहे आणि परिस्थिती एकदम गंभीर आहे. अनुदान 5 रुपये करणार होते, पण 5 रुपये काही झालेलं नाही आहे. आता परत यांनी गाजर दाखवलेले आहे, 7 रुपये येईल, जेव्हा येईल तेव्हा म्हणायचं येईल, नाही तर येणार नाही.
शेतीला भाव मिळतोय?
शेतीला भाव आता जरा सध्याच्या परिस्थितीला बरा आहे, पण एवढे काही शेतीला उत्पन्न हे आहे, पण पावसाच्या अभावी शेतकरी बी मेटाकुटीला आलेला आहे.
तुम्ही दुग्ध व्यवसाय करता, मग दुधाला भाव भेटतोय असं तुम्हाला वाटतंय का?
दुधाला बाजार आत्ता तर नाही आहे. अनुदान सांगितलं देतो, पण अजून काय अनुदान कोणत्याही परिस्थितीत जमा झालेलं नाही आहे.
हे अनुदान का जमा झालेलं नाही?
कागदपत्र पूर्तता झालेली आहे, पण आता हे सरकार काय करतं याच्यावर अवलंबून राहील.
तुम्ही सरकारवर नाराज आहात का असं तुम्हाला?
सरकारवर आता नाराज राहणारच शेतकरी. जर अनुदान नाही, शेतकऱ्यांचं जर भलं नाही, तर सरकारवर नाराजी आहेच आहे आमची.
या नाराजीचा फटका विधानसभेला बसेल का सरकारला?
हे 100%. आता कसं आहे, मतदान राजा त्यांना दाखवून देईल काय परिस्थिती होईल ते. ते आम्ही बोलण्याच्या अगोदर शेतकरी मतदानाच्या त्यांच्या दृष्टिकोनातून करून दाखवतील काय आहे.
आणि नवनवीन चेहरे आपल्या आता पाहतोय विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उतरताना दिसतात आहेत, रिंगणात उतरताना दिसत आहेत, त्याबाबत आपण काय सांगाल?
आता त्याबाबत काय, आता नवीन चेहऱ्याला एखाद्यावरला होऊ शकते, काय सांगू शकत नाही, पण मतदान लोक बदली करू शकतात यावेळेस.
नवीन चेहरा जो सुरेखाताई निघोट या ठिकाणी आहे, तर तुम्ही का त्याबाबत त्यांच्याबाबत काय सांगाल?
काय नाही, आता त्या तर आमच्याच महिला आहे, त्यांना जर तिकीट दिले तर आम्हाला 100% त्यांच्या मागं उभं राहणं हे निघोट असल्यामुळं आम्हाला करणंच आहे.
तर सुरेखाताई निघोट यांनी काय कामे केली असं तुम्हाला इथे वाटते?
आता नवीन चेहरा आहे, सर्वसामान्यासाठी कधी अडचणीच्या टायमाला सर्वसामान्य लोकांना मदत करतातच आहे, पण आता त्यांच्याकडे काही हे असल्यामुळं ते करू शकतात, काय अडचण नाही याची.
तुमचा भाग जो आहे वळसे पाटलांबरोबर उभा राहिला आहे, तर त्याबाबत आपण काय सांगाल?
वळसे पाटील आता परिस्थिती अशी आहे, उभे राहिले तर लोक मतदान करतील, काय अडचण यायची नाही. पण नवीन चेहरा असल्यामुळं 18 ते समजा 30-35 वयोगटातील लोक सर्व नवीन चेहऱ्याकडे लक्ष देऊन आहेत.
वळसे पाटील यांनी या ठिकाणी विकास केलाय का? तालुक्यात काय विकास केलाय तुम्हाला असं वाटतं?
100% विकास झालेला आहे, काय अडचणच नाही. पाण्याचं सिंचन असेल किंवा पुणे जिल्हा उपक्रम असेल, कोणत्याही परिस्थितीत दिलीप वळसे पाटील सहकार्य आहेच त्यांचं, त्याबद्दल काय विषयच नाही. फक्त माझं म्हणणं एवढं आहे, शेतकरी असल्याचं जे शेतीला जोडधंदा दुग्ध व्यवसाय आहे, या दुग्ध व्यवसायासाठी अनुदान हे लवकरात लवकर जमा करावं आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी बी थोडंसं लक्ष घालून शेतकऱ्यांसाठी जर काहीतरी केलं तर 100% लोक त्यांच्या मागं राहतील.
शेतीसाठी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
आमचं शेतीला जोडधंदा निदर्विवाह करण्यासाठी आमचं काही म्हणणे नाही, फक्त दुग्ध व्यवसाय प्रत्येकाच्या घरी 2-4 गाया आहेत, त्याच्यावर मालाला नाही बाजार भेटला तर त्याचं भाग भांडवल म्हणून दुग्ध व्यवसाय केला जातो. त्या दुग्ध व्यवसायातून सरकारने 5 रुपये अनुदान केलं होतं, कागदपत्र प्रत्येकाने तरतूद करून दिलेली आहे. 5 रुपयाच्या अनुदान तरतूद काही झालेली नाही. आता परत यांनी एक GR काढलाय, 7 रुपये अनुदान देणार. हा लवकरात लवकर शेतकऱ्यांना जमा करावा हीच माझी नम्र विनंती आहे.
आतापर्यंत जो विकास वळसे पाटील यांनी विकास केला त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला नाही का?
शेतकऱ्यांचा फायदा झाला ते 100% फायदाही झाला आहे, आलं का लक्षात, आणि तोटा पण झालेला आहे लक्षात.
तर तोटा कसा झालेला आहे असं तुम्हाला वाटतं?
आता तोटा म्हणायचं झालं तर तुम्हाला सांगितलं मी, आता दुग्ध व्यवसायाच्या पद्धतीने थोडंसं त्यांनी लक्ष घातलं, सहकार मंत्री काही करू शकतात ते. शेतीमालाला बाजार आता तर भेटतोच आहे, तो विषय नाही, पण काही गोष्टी अशा आहेत, 3-4 वर्ष झाले बाजार एकही रुपया नव्हता, मालाटाल सगळे अडचणी शेतकरी आहे. पण माझं म्हणणं आहे ते का बुवा दिलीप वळसे पाटलांच्या मागं आत्तापर्यंत आम्ही सगळं काम केलेलं आहे, पण आता अजून बी करणार आहे तो विषय नाही, पण जर शेतकऱ्यांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं तर याचा उपयोग त्यांना 100% होणार नाही.
देवदत्त निकम हा जो चेहरा आहे यांच्याबाबत आपण काय सांगाल?
आता देवदत्त निकम नवीन चेहरा आहे, शेतकऱ्यांच्या घरातला माणूस आहे. एखाद्याला काही शेतकरी आहे, BSc agri आहे, काही होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी घराघरात कोणत्याही कुटुंबात कोणताही कार्यक्रम असो, देवदत्त निकमांना सांगितलं की देवदत्त निकम स्वतः बाजार समितीचं उदाहरण घ्या, डिजिटल केले म्हणजे बुवा चेहरा हा त्यांचाच होता, पण आता काही कारणास्तव इकडे आल्यामुळे बुवा कामं ते पण चांगले करतात असं काही नाही.